नगर दक्षिण लोकसभेची जागा मिळवण्याचा आमचाही प्रयत्न होता, परंतु शरद पवार यांनी ही जागा आमची असल्याने तसेच तेथील मताधिक्य आमच्याकडे असल्याचे सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येथील उमेदवाराला पूर्णपणे सहकार्य करेल, असे वक्तव्य शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांनी केले आहे. नगर शहरात 70वी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ते बोलत होते.
लोकसभा निवडणूक आहे, शिवसेना काय
नगर दक्षिणसाठी काय भूमिका आहे?
नगरसाठी काय भूमिका आहे, काय काय?
एकतर ठरल्याप्रमाणे सगळं काय आमच्या ज्या काय आम्ही याचं इकडचं प्लॅनिंग केलं होतं निवडणुकीच्या दृष्टीने, त्यानुसार बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार आमचा प्रयत्न होता की इकडची सीट दक्षिण नगरची ही आम्हाला मिळावी, परंतु माननीय शरद पवार साहेबांनी पूर्वीच्या परंपरेनुसार आणि मागच्या मताधिक्याच्या आधारे या ठिकाणी आग्रही मागणी करून ही जागा त्यांच्याकडे आहे. त्यांना शिवसेना उद्धव साहेब गट पूर्णपणे सहकार्य करेल. उत्तरेमध्ये आमचे उमेदवार अतिशय जोरदार प्रचार करतायत. प्रचाराचा एक राऊंडही त्यांचं पूर्ण झालेला आहे आणि केवळ आता त्या ठिकाणी विजयाची घोषणा तिथपर्यंत आम्ही अपेक्षित आहोत.
Hello.
संपूर्ण शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते एक दिलाने एक जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
Court number 2, Tamil Nadu Pondicherry.
खूप वर्षानंतर असं चित्र दिसते की एकमेकांचे मित्रपक्ष अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय मेहनतीने या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलेलं आहे त्यांनी.
Court number 2, Pondicherry Tamil Nadu. Please report on court number 2 immediate.
आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आता अशी चलबिचल आहे की केवळ खोटं बोलण्यापासून त्यांना पर्याय नाही. खोटं बोलून, खोटा दिखावा निर्माण करून कुठेतरी आता जनतेच्या समोर जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
उमेदवार.
नगर दक्षिणची जागा अद्यापही निश्चित झालेली नाही आहे, उमेदवार ठरलेला नाही आहे.
ना, आमच्या दृष्टीने उमेदवार ठरलेला अधिकृत घोषणा व्हायचीच बाकी आहे आणि आमच्या दृष्टीने जे उमेदवार आहेत ते त्यांच्या पद्धतीने कामालाही लागलेले आहेत. त्यामुळे आज माझे दोन हेतू होते. एकतर इथे येऊन आमच्या कार्यकर्त्यांना भेटणं, त्या उमेदवारांना शुभेच्छा देणं आणि या कबड्डी स्पर्धेला उपस्थित राहून या कबड्डी स्पर्धेला देखील शुभेच्छा देणं, या सगळ्या गोष्टी तंतोतंत होतात.